लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
काय ना दादा तुमचं?
सुधीर देवणे.
कुठे राहता?
हे शिरोली गावात होतं.
मग काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेला दादांचा चौकार होईल.
कसं काय?
दादांची विकास कामं पश्चिम पट्ट्यात, मावळ पट्ट्यात, खासदार आपल्या दारी हा कार्यक्रम, खासदार हे खासदार पहिल्यांदा झाल्यापासून 4 वर्षात लोकांना, या 20 वर्षात लोकांना कळालं खासदार कोण असतो. इथून पाठीमागचे खासदार नावापुरते होते, हेच खासदार असे की हे कार्यरत राहिलेले आहेत खेड मतदारसंघात. बाकीचे एकही खासदार असा कार्यरत राहिलेला नाही. हे सगळे संस्थानिक होते आणि संस्थानिकामध्येच गेले. फक्त आढळराव पाटील असे शिवसेनेचाच नारा असा आहे, 20% राजकारण, 80% समाजकारण.
म्हणजे तुम्ही संस्थानिकाचा जो विषय घेतला, संस्थानिक काय प्रकार आहे?
संस्थानिक म्हणजे व रामकृष्ण मोरे होते पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे. आता इलेक्शन आलं का हे सगळ्या का नाही का शासकीय पगाराच्या लोकांना राबवून घेतात. असा आढळरावांक कोणती संस्था बिंस्था नाही स्वतःची. त्यांच्याकडे फक्त एकच नारा आहे, विकास, विकासाचा नारा. आणि विकासाच्या नारावर त्यांच्या मागं सगळी जनता स्वयंभू उभी आहे. गुप्त पद्धतीत मोठी शिवसेना आहे त्याच्या पाठीमागं, म्हणजे मोठे सहकारी आहेत. मग त्याच्यात राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, सगळेच त्यांना सहकार्य आहे. त्यांची
मला एक सांगा की तुम्ही संस्थानाचा विषय घेतला, रामकृष्ण मोरेंचं तुम्ही नाव घेतलं, आता हे नाव घेत असताना मग राष्ट्रवादी पक्षाने शिवसेना पक्ष हे विचारसरणी नेमक्या कोणत्या कोणत्या आहेत? शिवसेनेची विचारसरणी काय?
शिवसेनेचे विचारसरणी 80% समाजकारण, 20% राजकारण, आणि राष्ट्रवादीचे 80% राजकारण, 20% समाजकारण.
राष्ट्रवादीची काय? काय अनुभव आहे का तुमचा?
हो, आमच्या या गावामध्ये खासदारांचं गाव आहे निवृत्ती शेटशेरकर. या गावात 20 वर्षे वल्लभ बेनके तालुक्यामध्ये आमदार होते. त्यांनी या गावात 1 रुपयाचाही फंड आतापर्यंत दिलेला नाही.
पण हे
हे खासदारांचं गाव आहे. या गावामध्ये त्यांनी आतापर्यंत 1 रुपयाचा निधी दिलेला नाही. आता मला म्हणजे मला 95पासून राजकारण कळतंय, तेव्हापासून या गावात वल्लभ बेनकेंचा 1 रुपया फंड नाही.
मग कोणी निधी दिला या गावामध्ये?
या गावात सगळं जी विकास कामं आहे ती शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. मग तुमची मशानभूमी असो, रस्ते असो, तुमची संरक्षण भिंत असो, ही सगळी शिवसेनेच्या जिल्हा आशाताई बुचकेच्या माध्यमातून या गावात बराच विकास कामं झालेली आहेत. काही जिल्हा परिषदच्या माध्यमातून आलेली आहेत.
बोला बोला बोला. मग मला एक सांगा की आता काही कार्यकर्ते आम्हाला मिळाले, ते बोलले का 15 वर्ष झाले खासदार इकडे आलेच नाही.
जिल्हा हां हा जो रस्ता आहे शिरोली सोसायटी, हा शिवसेनेच्या काळात झालेला आहे. हा जो रस्ता आहे शिवसेनेच्या काळात झालेला आहे. हा जो रस्ता आहे हा पण खासदार फंडातून झालेला आहे. या गावातील मशानभूमी, शाळेची संरक्षण भीत ही शिवसेनेच्या फंडात झालेली आहे. या गावात राष्ट्रवादीचं कोणतंही काम दाखवा, आम्ही म्हणाल ते तुम्हाला पैसे हाराय तयार आहे.
मग मला एक सांगा की आता कांद्याच्या भावावरती बोललं जाते,
कांद्याचा भाव हा नॅशनल लेवलचा प्रश्न आहे, हा याचा खासदाराचा मला नाही वाटत काही संबंध येत असेल म्हणून.
गाडाबंदीचा काय विषय? मग
गाडा बंद हा दिलीप वळसे पाटील विधानसभेचा अध्यक्ष असताना त्यांनी घेतलेला हा निर्णय, पण हा आढळरावांना लादा गेलेला आहे.
मग याच्यामुळं काय होते, आढळरावांची काय कुठेतरी खिंड पकडली जाते का?
आढळरावांची कुठं खिंड नाही. अमोल कोल्हे मुळात एक बॅड पेचमध्ये अडचण आल्यामुळे त्यांना राष्ट्रवादीने मदत केली आणि बारामती, दौंड, इंदापूर आणि मावळ या पट्ट्यातील माळी समाजाला आकर्षित करण्यासाठी शरद पवारांनी आज चाल चाललेली आहे.
ही चाल कितपत योग्य ठरेल?
ही चाल पवारांपुरती योग्य ठरेल, सुप्रिया साई सुळ्यांपुरती, पण खेड मात्र सांगत नाही चालणार.
का बरं?
इथे भाऊ, इथे फक्त शिवसेना शिवसेना शिवसेनाच परिवार चालतो.
अमोल कोल्हेंबद्दल काय वाटतं तुम्हाला, व्यक्तिगत काय मत आहे?
अमोल कोल्हे व्यक्तिमत्व म्हणजे ते जर स्वतःच्या परिवाराला वेळ देऊ शकत नाही, देत नाही, तर ते खेड मात्र संघाला कसा वेळ देतील?
शिवाजी आढळराव पाटील कोणाला वेळ देतात?
खेड शिरूर खासदारांचा दर आठवड्याला मोठा लोकसभा दरबार असतो, तिथे लोक कामं घेऊन जातात, जी कामं घेऊन जातात त्यांना रिझल्ट भेटतो. पण ज्यांना स्वतः वाटतं आपण खासदारांना जावं नाही, त्यांना कामं कशी भेटणार? जे ग्रामपंचायत सदस्य कोणत्या पक्षाचं जाऊ ते त्यांना फंड टाकतात, घंटागाडी बिंटागाडी यांच्या माध्यमातून भरपूर कामं येतात.
मग ही तुम्ही आढळरावांची कामं सांगताय, मग विरोधकांची सुद्धा कामं आपण पाहिली पाहिजे, मग विरोधकांबद्दल काय वाटतं?
विरोधक काही नाही. आता विरोधक म्हणजे तुम्ही मला सांगा ना, विलास लांड्यासारखे माणूस बाजूला झाला आहे, खासदारकीला जर पर्यायी माणूस यांना जर भेटत असेल, इथे ह्या शिरूर मतदारसंघातील शिरूर बाबुराव पाचरणे आहेत, खेडमध्ये मोहिते पाटील आहेत, आपले मोहितेच, विलास लांडे आहेत, दिलीप वळसे पाटील यांच्यासारखे माघार घेतात. म्हणजे यांचा अंदाज आलेला आहे का या मतदारसंघामध्ये तीनदा विश्लेषण करून का इथे राष्ट्रवादीचा उमेदवार पडणार आहे, मग म्हणले बुवा बकरापेक्षा कोल्हा बरा, अशा पद्धतीत ते झालेले आहे.
हा जो प्रकार तुम्ही म्हणताय सगळा काय बकरापेक्षा कोल्हा बरा आहे, या सगळ्या गोष्टी असताना मंगलदास आप्पा बांधले एका बाजूला आहेत, जे
मंगलदास आप्पा बादल यांचं वेगळं वेगळं चरित्र आहे. बादल आप्पा एक पैलवान आहे आणि पैलवान हा ठोस पुराव्यात बोलत असतो. आप्पा जर उभे राहिले तर नक्कीच काहीतरी वेगळा संघर्ष निर्माण झाला असता, पण आपल्याला तिकीट न दिल्यामुळं जे जातीचे राष्ट्रवादी जे जातीचे कार्यकर्ते आहेत 30-30 वर्ष हाडाचे, त्यांना तिकीट न देता हा आयात झालेला कार्यकर्ता दिल्यामुळं मला नाही वाटत बुवा.
विलास लांडेंबद्दल काय वाटतं?
विलास लांडे सुद्धा योग्य उमेदवार, आता त्यांना 100% चान्स भेटला असता तर काहीतरी परिवर्तनाची लाट होती. पण अमोल कोल्हे एक भूमिका मांडणारा, मग असं जर असला तर नाना पाटेकर, अमिताभ बच्चन हेच कलाकार मुख्यमंत्री प्राईम मिनिस्टर झाले असते.
पण गोविंदा पण झाला होता ना खासदार,
गोविंदा खासदार झाला, पण त्याच्या मतदारसंघात 3 महिने कंप्लेंट नोंदवली गेली होती का आमचा खासदार हरवला आहे, तो 5 वर्ष सापडला नाही साहेब.
मग अमोल कोल्हेंचा काय संबंध असा?
अमोल कोल्हेंचा पण असाच संबंध काही नाही, ते पण आता परत आहे ना 5 वर्ष नजर पडणार नाही जुन्नर तालुक्यात कोणीकडेच.
मग मला एक सांगा, तुम्ही या तालुक्यातले आहात का?
हो, मी या तालुक्यातला आहे,
मग या तालुक्यातले म्हणून असताना या तालुक्यातला उमेदवार खासदारकीला दिला जातोय शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल, तालुक्याचे व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं?
तालुक्याचे व्यक्ती म्हणून मला आदर आहे त्यांचा, परंतु काम राष्ट्रवादीचे कामाची बॅकवर्ड बघितली. शरद पवार 15 वर्षे आमदार होते, जर त्यांच्या ध्यानात आलं तर पुणे जिल्हा मोदीपेक्षा मोठा झाला असता, पण 15 वर्ष त्यांनी असं मोदीसारखं काही पुणे जिल्ह्यात करण्याजोगं केलेलं नाही.
विमानतळाचा एक विषय मी प्रश्न एक थोडा बदलतो. विमानतळावरून या ठिकाणी कोंडीत पकडले जाते, त्याबद्दल काय?
विमानतळाचा साहेब सर्वे वरून होतो. विमानतळाचा जो सर्वे असतो तो जनगण्य असतो आणि त्यांच्या वाहतुकीवर असतो. याच्या एवढा अभ्यास माझा नसल्यामुळे ह्या प्रश्नाचं मी काय उत्तर देऊ शकत नाही, परंतु मला काही कारणास्तव तो तिकडे गेलेला आहे. म्हणजे सासवडमध्ये
रेल्वे असेल, बायपास असेल, त्याबद्दल काय वाटतं?
साहेब 70 वर्षे काँग्रेसचं राज्य होतं, बायपास आणि रेल्वे कुठं नजर पडायला भेटली. आता 5 वर्षात तुम्ही जर रेल्वे आणि बायपास आणि लगेच मला हम दो और हमारे साथ साथ असं नाही होऊ शकत साहेब. 5 वर्षात
मग त्याच्यासाठी काय करावं लागेल?
70 वर्षात काहीच करता नाही आलं तर 5 वर्षात काय करता येणार आहे?
शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, काही विरोधक म्हणतायत की आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात, काय बद्दल वाटतं?
शेतकऱ्यांच्या आत्महत्या या 5 वर्षात कमी झाल्या, 70 वर्षात जास्त आहे. तुम्ही सर्वे करून बघा साहेब.
विरोधक जो मुद्दा मांडतात तो बरोबर आहे?
विरोधक मुद्दा मानता तो चुकीचा आहे. विरोधकांना विरोधक म्हणण्या इतक्या त्यांची सीटं नाही साहेब पार्लमेंटमध्ये, महाराष्ट्र विधानसभेत. विरोधक कशाला म्हणतात? विरोधकाला 1/3 मतदान यावं लागतं. हे विरोधक म्हणायचेच कसे काय?
कसं काय, का बरं, तुम्हाला काय वाटतं?
अहो 40 आणि 50 हजारामध्ये विरोधक नाही नेमला जात साहेब. राज्यसभेचा अभ्यास वेगळा आहे.
मग मला एक सांगा की आता व्हायरल होतात ते काही फोटो अमोल कोल्हेंचे, त्या ठिकाणी भरपूर प्रसिद्धी मिळते, मग ती गर्दी काय?
ती परिस्थिती ती शिवसेनेच्याच काळातले फोटो आहे, फक्त ते अपडेट करून पाठवतात. ते अपडेट म्हणजे कॅम्प्युटरवरचे पाठवतात.
मग त्याच्यावर काही झेंडे वगैरे दिसतात ना,
झेंडे वगैरे दिसतात, ते सगळं करता येतं साहेब. कॅम्प्युटरवर काही पण करता येतं.
मग तुमचं मत?
माझं मत, मी चौकीदार हो, आम्ही मोदीच्या साथ साथ आहे. मोदी अजून 5 वर्ष काढलं तर बहुतेक मला वाटते भारतातली फार परिस्थिती चांगली होईल.
राहुल गांधी, आता तुम्ही मोदींचा विषय काढला म्हणून विचारतो, राहुल गांधीबद्दल काय वाटतं?
नाही, राहुल गांधींविषयी एवढं मोठं बोलणार, एवढ्या मोठ्या लोकांविषयी बोलण्यापेक्षा मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही. नाही नाही नाही, राहुल गांधींना मी नाही बोलू शकत. राहुल गांधी काँग्रेसचे आहेत, ते म्हणतात ना घराणेशाही पद्धतीचे, घराणेशाही पद्धतीला सध्या पब्लिक मानत नाही. मीडिया फाईट झालेला आहे, मीडियामुळं घराणेशाहीला मार्केट राहिलं नाही.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.